बाई आज लय लय तयारी चालली आणि छान बाहेर असा दिवस मावळायला लागलाय, असं मस्त वातावरण झालंय.
राम राम.
आणि काय चाललंय, भात करायचा आहे मस्तपैकी फोडणीचा, वाटाणं, बटाट, टोमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता
धरा तुम्हाला तेल, तुम्हाला जिरी, तुमच्या भाताला.
सगळं द्या सासूबाई. इकडं चुलीला जाळ घाला, तेवढा चूल गेली इथून.
त्या जाळाची काळजीच करू नको, सरपण मी फोडले.
नाही बरोबर आहे, तुम्ही फोडलंय बापूला शिव्या देऊन देऊन ना.
बापूने का फोडले? तो बघत होती की चांगली डोळ्यांनी.
परमेश्वरा विठ्ठला भगवंता.
आणि इकडं कसं चाललंय मग, कसं म्हणलं आता बसून बसून ह्यांना पण कटाळा आल्या तर
मी आणि माझी मैत्रीण आम्हा दोघींना ह्यांनी कांद्याची पात आणायला लावली, कांद्याची पात नीट करायला लावली, मैत्रिणींना वांग्याची दोन कॅरेट तोडायला लावली यांनी.
आणाय लावली. कुठं आणाय गेलता कोणाच्या रानात? वांग्याला आम्हाला वांगी पण नाही तेवढी दोन कॅरेट घावाय दोघी, आम्ही कालच एक कॅरेट तोडून दिलं तर.
आता म्हणली रेश्मा बसलाय तर तुम्ही पाच सोला.
मग बरोबर आहे की होय, बसून बसून काय ताय कटाळा आला का नाही?
लाईटीने मजल मारली बाय, माझं फारच नडलं होतं.
आई
लाईट आणि गेली,
मजल मारली, लाईट गेली की अहो काकी.
म्हणूनच की तिने माझ्या पुरती चालती का काय कोणास.
लाईटच गेली.
तुम्हाला नव्हतं का आता चकुल्या करायच्यात म्हणले, वाटण वाटाय पुरत्या.
छानपैकी चकुल्या करायचं चाललंय, लाईटच गेली, आली पण लगेच.
जायला का आता नाही तिचं काय मला टेन्शन.
भात कांदा करपून गेला,
मग आता ती काय करू आपण ते.
सगळं काढून झालं. आणि घरात काय काय चाललंय चला तुम्हाला दाखवते. मगाच्या धरणं लाईटच नव्हती सजामुळं मला निम्माच मगाच्या धरणं व्हिडिओ राहिलाय, बाकीचं बरंच काय काय अंधारातच केलं. झालं का? हा त्यांना दे वायफायचा कोड ही करून, ते त्यालाच माहिती आहे, मला नाही माहिती काय आहे ते वायफायचा कोड. मी नाही लय त्या वायफाय मध्ये हे करत, तोच देतो टाकून. मकाची कणसं भाजून खाल्ली आणि आता काय जेवायला भूकच नाही.
तेवढी मटकी
चला चला
ओके
कधीची फुलं केली
चपाती चपात्या झाल्या आणि छोटीशी मटकी आहे, ती मटकीची भाजी करायची.
हात घ्यायची, हात घ्यायची. शेंगदाण नाही काय टाकलं?
तिने बी नाही टाकलं माझ्या दुपारी.
ए तू आणि बापू लागा लय येडा येड लावताय का मला. नाही टाकले तर लाईट नव्हती, अंधारात कसं कसं केलंय. आणि हो का चकुल्या तुम्ही म्हणता रोजच करताय का काय?
चकुल्या छकुलीने चकुले केल्या,
पण काय झालं, आमच्या काकींला काय हो खायचं होतं तर ही
छकुलीने छकुल्या केल्या.
हा ती खायचं होतं म्हणलं झालं.
माझं बोलतानाच नेते ती तिकडं.
ए उलतान द्या की का,
दिग
उलतानच नेतात का? हा
ताईंना पण चकुल्या खायच्या होत्या आणि मला पण चकुल्याच खायच्या होत्या.
हा मस्त केल्या वरणातल्या. तुम्ही म्हणता का नाही दाखवल्या, तर काय झालं लाईटच गेली, त्याच्यामुळं निम्म अर्ध काय दाखवता नाही आलं.
मला नाही भूक हम्म
आणि बापू म्हणलं मला नाही जेवायचं, आणि परत आणि जेवाय बसलं का म्हण काय माहिती, भात केला म्हणून
भात केला.
का नव्हतं जेवायचं?
का
आणि तुमच्यासाठी खरा भात केलाय कारण मनीषाचा
त्यांना का नव्हतं जेवायचं काय माहिती, वडापाव खाल्ला होता त्यांनी.
मग
आणि अंधार सोड.
काय मग जेवा की करा सुरुवात तुम्ही.
ताई
हम्म
बापू कशाने घेतलं उलटाना?
आपण सगळे सगळे जीव आहे.
ते काय उलटाना आजी.
होय आता नको आम्हाला.
सगळे एकत्र. हा
थांब की पळी नाहीत काहीतरी घे.
काय देऊ तुला?
हो घेतली पळी, घेतली पळी.
हम्म.
जेवा दोघी बी गरम गरम.
ना.
नको नको नको.
हा, खा, आपलं घर आहे.
अहो काकी, आम्हाला भूक नाही.
मला नको आता.
थोड्या वेळाने जेवू, थांबा, होतंय सगळं तवर.
तर आजचा मुक्काम आमचा इथं झालाय, कारण का गोटम दादा लय थोडक्यातच गाठ पडली त्याची.
तुम्हाला रस्त्याला दिसलं होतं का?
मग आता उभे उभे कुठं गाठ घेऊन जायची मग?
नाही म्हणजे दिसलं होतं का? काय झालं हुका मग झालं तुम्ही गेला ते आलं त्याच्यामुळे म्हणते दिसलं होतं का? मी म्हणलं होतं रस्त्याला दिसते ना.
जाऊन दे, सकाळी लवकर जातो, कारण का आई जाऊन द्यायना, बापू जाऊन द्यायना, रेश्मा जाऊन द्यायना.
हम्म. नाही हो बापूचा जीव आहे व तुमच्या.
बापू म्हणलं राणी भात करन, खाऊन जाशील,
नाही मग तु तुझ्या नादाने मला मिळेल असं म्हणा की.
मला मिळन.
ती नाही तर म्हणत नका त्यांचं नाव घेऊ.
ए बापू आमच्या बापूला काय म्हणत जाऊ नका, आमच्या आत्याला त्रास देते मोकळ्यात
आता तर भांडत होती तू.
कोण हे?
तुम्ही.
आधीचा कसला जीव बापू.
आपण नाही त्रास देत कधीच.
आमची सकाळची आम्ही हादग्याची फुलं केली ती हो का, तुम्हाला सकाळी दाखवायचीच राहिली.
भाकरी. अहो तो हादगा लय आयुर्वेदिक असतो. हादग्याची फुलं म्हणजे वरती येतात का नाही फुलं हादग्याच्या झाडाला?
छान फुलं केल्या ती.
हा, टाक रे जरा.
काय हो
लय आयुर्वेदिक हाड हादगा येतो.
त्यांना एक
तुम्ही नाही खाल्ला कधी?
थोडीच टाक.
ते मिळतच नाही ते. अहो हादग्याची फुलं इकायला तर मिळतच नाही, तर घरीच खावं लागतं. म्हणजे
लय महाग आहे ती, शंभर रुपये किलो आहेत. बस आता मी तुम्हाला लगेच देते.
ती शंभर रुपये नाही, जास्त असतील आता.
जास्त
नाही, आम्हाला नको आता जेवायला बाई.
नाही आपण नंतर जेवूया. नीट केली मी स्वयंपाक करू तर म्हणल्या तुला नीट पण करून देते. <laughs> नीट पण करून दिली आणि म्हणल्या आम्ही रोज खातो. म्हणले मावशींना आवडतात, म्हणजे त्यांना माहिती आहे आत्याला आवडतात म्हणून त्या घेऊन आलत्या रात्री.
हा हा हा.
आत्या गेल्या त्या रात्री बाजारला. मग म्हणलं सकाळ करायची, रात्री केलीच नाहीत, मग सकाळी केली पण तशीच ठेवले ती. आता सरली नाहीत मग काय खराब होत नाही ती आणि बरीच आवडतं.
चपात्याचं लय झालं. बापरे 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 बापरे.
अगं त्याच्या रोट्या करन ते ह्यांना कुत्र्याला तिला टाक ग, ती येली तिला दे.
सगळी अशी जेवण करायला बसल्यात. असू द्या, बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री.